नमस्कार मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अनुदानावर कडबाकुटी योजना जी आहे ती राबवली जात आहे. कडबाकुटीसाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते पंच्याहत्तर टक्के अनुदानावर सुरू झालेले आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा यासंबंधी सर्व माहिती जी आहे ती या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपली जी काय प्रोफाईल आहे ते farmer I D through log in करून घ्यायची आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी बाबी दिलेल्या आहेत, त्या बाबीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण जी काही बाब दिलेली आहे या बाबीवरती बाबी निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता यामध्ये आपल्याला मुख्य घटक जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत व याच ठिकाणी तपशील वगैरे जी काही माहिती दिलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी फिल करून घ्यायची आहे, भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अर्ज जो आहे तो जतन करायचा असतो. आता या ठिकाणी काय निवडायचं आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कृषी यांत्रिकीकरण निवडायचं आहे. त्यानंतर आपला जो काही तपशील आहे यामध्ये आपल्याला मनुष्यचलित अवजार मनुष्यचलित अवजार या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर यंत्रसामग्री अव उपकरणेमध्ये आपल्याला या ठिकाणी फॉरेस्ट ग्रास्ट अँड फ्लॅस्टोरेस्टियर जे काही नाव आहे या नावावरती पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी चार प्रकारच्या मशीनचे प्रकार दिसत आहेत. तर यामध्ये आपल्याला चाप कटर अबाव थ्री फीट किंवा तुमच्या इच्छेनुसार जे काही तुम्हाला लागते ते करून या चेकबॉक्समध्ये मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजारे खरेदी करणार नाही या पर्यायावरती क्लिक करून जतन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येस या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही ऑप्शन मेनूवर जा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दाखवलेलं आहे अर्ज सादर करा, तर या ठिकाणी अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता पहा पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली जी काही फॉर्म भरला तो बरोबर आहे का बघायचा आहे आणि या चेक बॉक्समध्ये चेक करून पे ॲप्लिकेशन फीज या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायची आहे. आता काही जणांना पेमेंट करण्याची सुद्धा गरज पडत नाही, कारण त्याचा आधीच जर कुठला अर्ज जर केलेला असेल सबमिट तर त्या अर्जाची जी काही पेमेंट आहे ती ऑलरेडी पेड झालेली राहते, त्यामुळे पेमेंट करायची नाही. आता I M P S through proceed to payment आणि यू पी I through आपण या ठिकाणी पेमेंट करणार आहोत. तुम्ही debit card, credit card, net banking या सर्व प्रोसेसने तुम्ही जी काही पेमेंट आहे ती करू शकता. आता फोनपेमधून यू पी I Q आरद्वारे या ठिकाणी मी पेमेंट करत आहे. आता पेमेंट या ठिकाणी मी माझी करून घेतो. पेमेंट झाल्यानंतर या ठिकाणी काही अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामध्ये कधी कधी पेमेंट नेटवर्क इश्यू असेल तर पेमेंट फेल होण्याचे चान्सेस असतात. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पेमेंट सक्सेसफुल झालेली आहे. आता घटक इतिहास पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता छाननी अंतर्गत जर अर्ज या टॅबवरती आपण जर क्लिक केलं किंवा लागू केलेले घटक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपण लागू केलेले घटक यामध्ये आपला जो काही अर्ज आहे तो येणार आहे. आता साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत आहे. आता माझा जो काही अर्ज आहे तो वेट लिस्टमध्ये आलेला आहे. आता याची प्रिंट तुम्ही काढून ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या कस्टमरला देऊ शकता. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.